नमस्कार, आज आपण बनवतोय मेथीचे लाडू. पारंपरिक पद्धतीने मेथीचे लाडू बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य व बनवण्याची पद्धत व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितले आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे गहू भाजून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित हलवत आणि खरपूस असे गहू भाजून घ्यायचे. इथे मी दीड किलो गहू भाजून घेतले. त्यानंतर घेतली अर्धा किलो उडदाची डाळ. जर लाडूला तुम्हाला काळसा रंग नको असेल तर तुम्ही बिना सालीची डाळ देखील वापरू शकता. डाळ भाजून झाल्यानंतर इथे मी अर्धा किलो मेथी घेतली आहे. मेथी न भाजताच घेतली आहे, जेणेकरून मेथी जास्त कडवट लागत नाही. त्यानंतर हे पीठ गिरणीवरनं थोडंसं जाडसर दळून आणायचं. आता इथे ड्रायफ्रूटची तयारी करूया. तर खारक्याच्या बिया काढून घेतल्या आणि खोबरंही कापून घेतलं आहे. तर दोन्ही थोडं थोडं करत मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. मिक्सरमध्ये बारीक करण्याऐवजी तुम्ही गिरणीवरनंही दळून आणू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर इथे पावशेर मी डिंक घेतला आहे. डिंक व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचा व त्यानंतर मिक्सरमध्ये हा देखील बारीक करून घ्यायचा. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी जसं आपण थोडंसं जाडसर पीठ दळून आणतो तशाच पद्धतीने हे देखील आणायचं. आता यात सर्व आपण तयार करून घेतलेले ड्रायफ्रूटचं साहित्य टाकून घेऊया. इथे मी शंभर ग्रॅम गोट्याची गोडंबी देखील बारीक करून टाकून घेतली आहे. काजू आणि बदाम याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर हे सर्व मिश्रण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी इथे मी दीड किलो गूळ बारीक करून घेतला आहे. त्यानंतर दोन लिटर करडीचं तेल वापरते आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही रिफाईंड वापरलं तरी चालेल. तर मीडियम फ्लेमवरती गूळ आणि तेल व्यवस्थित आपल्याला पाक बनवून घ्यायचं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटात व्यवस्थित गूळ विरघळतो आणि गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंतच आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक बनवताना एकसारखा हलवत राहायचं, जेणेकरून गूळ खाली कढईला चिटकत नाही आणि थोडं थोडं करत पिठामध्ये टाकून घ्यायचं. टाकताना लगेच मिक्स करायला सुरुवात करायची, जेणेकरून पाक व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये मिक्स होते. हे मिश्रण सगळं व्यवस्थित एकजीव करून झालं की थोडंसं दाबून ठेवायचं, जेणेकरून ते गरम राहतं आणि गरम असताना याचे लाडू बांधून घ्यायचे. तर अगदी स सोप्या पद्धतीने हे बांधले जातात. जे मी प्रमाण सांगितलं आहे त्यानुसार लाडूमध्ये थोडासा मेथीचा कडवटपणा येतो. जर तुम्हाला हा नको असेल तर मेथीचे प्रमाण अर्धा किलोपेक्षा तुम्ही करू कमी करू शकता किंवा मग गुळाचे प्रमाण दीड किलोऐवजी दोन किलो घेऊ शकतात. तर हे मेथीचे लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने छान खमंग खरपूस लागतात. तुम्ही देखील नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.